जगभरातील संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक म्हणून सोन्याची खास ओळख आहे. सोनं आताच नाही तर अगदी प्राचीन काळापासून लोकांना आकर्षित करत आलेलं आहे. भारतामध्ये सोन्याला विशेष महत्व आहे. कोणताही मोठा सण असो किंवा लग्न असो, भेट म्हणून सोनं दिल्याशिवाय ते कार्य पूर्ण होत नाही असं मानलं जातं. एवढंच नाही तर सेफ ॲसेट म्हणून देखील सोन्याकडे अगदी विश्वासानं पाहिलं जातं. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये सोन्याच्या भावामध्ये विक्रमी वाढ झालेली आहे. गेल्या 7 वर्षांमध्ये सोन्याचा भाव दुपटीनं वाढलेला आहे. भविष्यामध्ये देखील ही दरवाढ कायम राहील असा एक अंदाज आहे. त्यामुळे सोन्यात गुंतवणूक करणाऱ्यांना गेल्या काही वर्षामध्ये चांगला परतावा मिळालेला आहे. असं जरी असलं तरी सध्या सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी योग्य वेळ आहे का? येणाऱ्या काळामध्ये सोन्याचे भाव जे आहेत ते वाढणार आहेत का? असे अनेक प्रश्न गुंतवणूकदारांना सातत्यानं पडत असतात. अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्हाला आर्थिक घडामोडींवरील असे माहितीपूर्ण व्हिडिओ जर पाहायला आवडत असेल तर लगेच Paisapani या चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या जवळच्या व्यक्तींना देखील या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की सांगा. चला तर मग आता आपल्या मूळ मुद्द्याला हात घालूया. चांगल्या कमाईची संधी शोधणाऱ्या गुंतवणूकदारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. येत्या काही दिवसांमध्ये पिवळ्या धातूच्या म्हणजेच सोन्याच्या किमतीमध्ये कमालीची वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. गुंतवणूकदारांसाठी ही एक उत्तम कमाईची संधी बनू शकते असं देखील म्हटलं जातंय. अमेरिकेतील सुप्रसिद्ध वित्त संस्था गोल्डमॅन सॅक्सचा असा अंदाज आहे की नजीकच्या काळामध्ये सोन्याच्या किमती वाढणार आहेत. गो फॉर गोल्ड या नावानं एक अहवाल गोल्डमॅन सॅक्स या संस्थेकडनं प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आर्थिक अनिश्चिततेच्या काळामध्ये सोने एक चांगला सुरक्षित असा इन्व्हेस्टमेंटला पर्याय ठरू शकतो असं या संस्थेचं म्हणणं आहे. यासोबतच जागतिक बँकिंग कंपन्यांचा असा विश्वास आहे की जोखमीच्या काळामध्ये किंवा आर्थिक संकटाच्या काळामध्ये सुरक्षेचे साधन म्हणून सोने लोकप्रिय होत आहे. गेल्या 2 वर्षांमध्ये सोन्याच्या किमतीमध्ये झालेल्या जबरदस्त वाढीमुळे जागतिक गुंतवणूकदार जे त्यापासून दूर राहिले होते ते पुन्हा एकदा सोन्याच्या बाजारामध्ये उतरू शकतील असं गोल्डमॅन सॅक्सला वाटतं. विशेषतः अमेरिकन सेंट्रल बँक फेडरल रिझर्व्हनं व्याज दरामध्ये कपात केल्यानंतर वेस्टर्न कॅपिटल पुन्हा एकदा सोन्याच्या बाजाराकडे वळू शकतं अशी शक्यता वर्तवली जात आहे. पुढील वर्षाच्या सुरुवातीपर्यंत सोने $2700 पर्यंत पोहोचेल असा अंदाज गोल्डमॅन सॅक्सनं व्यक्त केलेला आहे. आज जागतिक बाजारामध्ये सोन्याने सुमार 1% झेप घेतलेली आहे आणि सोने 2507 प्रति औंस डॉलरवर ट्रेड करत आहे. याचा अर्थ गोल्डमॅन सॅक्सचा अंदाज जर खरा ठरला तर येत्या 5 ते 6 महिन्यांमध्ये सोन्याच्या किमती 7 ते 8% वाढू शकतात. जर आपण देशांतर्गत बाजारावर नजर टाकली तर MCX वर सोन्याचा भाव 72,000 रुपयांच्या आसपास आहे एका तोळ्यासाठी 10 ग्रॅमसाठी. देशांतर्गत बाजारातील भाव परदेशी बाजाराप्रमाणे जर वाढत गेले तर आपल्या इथे देखील सोन्याचे भाव येत्या 5-6 महिन्यात 7 ते 8% वाढू शकतात. म्हणजे पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला देशांतर्गत बाजारामध्ये सोने 78,000 रुपयांपर्यंत जाऊ शकते. सोन्याच्या भावामध्ये या वर्षी ऐतिहासिक वाढ झालेली आहे. विदेशी बाजारामध्ये यंदा सोने 21% वाढलेला आहे. गेल्या महिन्यामध्ये सोन्याच्या भावाने नवा उच्चांक गाठला होता. 20 ऑगस्ट रोजी परदेशी बाजारात सोन्याचा भाव प्रति औंस $2531 वर पोहोचला होता. आपल्याकडे देशांतर्गत बाजारात देखील यावर्षी सोन्याचा भाव चांगलाच वाढलेला आहे. या वर्षाच्या सुरुवातीला MCX वर सोन्याचा भाव 62,000 रुपये प्रति 10 ग्रॅमच्या जवळ होता. सध्या सोन्याची किंमत 72,000 रुपये तोळ्याच्या जवळपास आहे. म्हणजे या वर्षी आतापर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये 16% अधिक वाढ झालेली आहे. जुलैमध्ये सादर झालेल्या पूर्ण अर्थसंकल्पामध्ये आयात शुल्कामध्ये कपात केल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोन्याच्या तेजीला काही प्रमाणामध्ये आळा बसला होता. गोल्डमॅन सॅक्सच्या अहवालानुसार जर तुम्ही दीर्घ मुदतीसाठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर सध्याची वेळ गुंतवणूक आणि सोने खरेदीसाठी योग्य असू शकते. सोन्याच्या किमतीमधील संभाव्य वाढ आणि इतर धातूंच्या तुलनेमध्ये सोन्याची ताकद लक्षात घेता गुंतवणूकदार आणि खरेदीदारांसाठी ही एक महत्त्वाची संधी असू शकते. सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण जर झाली तर चीनकडून पुन्हा खरेदी वाढेल, जे घसरलेल्या किमतीपासून संरक्षणात्मक कवच म्हणून काम करेल असा विश्वास गोल्डमॅन सॅक्सनं व्यक्त केलेला आहे. फक्त गोल्डमॅन सॅक्स संस्थेनेच नाही तर रिच डॅड पुअर डॅड पुस्तकाचे प्रसिद्ध लेखक आणि अमेरिकन उद्योजक रॉबर्ट कियोसाकी यांनी देखील याबाबत आपलं मत व्यक्त केलेलं आहे. त्यांनी असं सांगितलंय की अलीकडे जगभरातील शेअर बाजार आणि रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये प्रचंड गोंधळ उडाला आहे. चीनमधील रिअल इस्टेटचे संकट हे त्याचे उदाहरण आहे. अशा परिस्थितीमध्ये आर्थिक सुरक्षिततेसाठी सोने आणि चांदी शिवाय बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करावी असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. रॉबर्ट कियोसाकी यांनी बँकांबाबत देखील धोक्याचा इशारा दिलेला आहे. त्यांच्या मते बँकांवरील संकट अनेकदा अदृश्य असतं. बँका कधी दिवाळखोर होतील हे लोकांना समजत नाही. अमेरिकेमध्ये बँकेतील 2.5 लाख डॉलरपर्यंतच्या ठेवींसाठी इन्शुरन्स मिळतो. परंतु असे असूनही कियोसाकी यांनी जोखीम टाळण्यासाठी सोने, चांदी आणि बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करण्याचं सुचवलेलं आहे. कियोसाकी चांदीबद्दल देखील विशेष उत्साही आहेत. यापूर्वी सुद्धा त्यांनी चांदीमध्ये गुंतवणूक करण्याचा सल्ला दिलेला होता आणि भविष्यामध्ये त्याची किंमत वाढण्याची शक्यता वर्तवली होती. आता जे काही तुम्हाला सगळं सांगितलं ह्या सगळ्या शक्यता आहेत. जर तुम्ही सोने, चांदी, बिटकॉइन किंवा शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करणार असाल किंवा इतर कुठल्याही इन्स्ट्रुमेंट्समध्ये गुंतवणूक करणार असाल तर तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची नक्की मदत घ्या. नुकतंच एका वित्तीय संस्थेनं शेअर मार्केट कोसळण्यासाठी 10 मोठी कारणे सांगितलेली आहेत. त्याबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर डाव्या बाजूला जो व्हिडिओ दिसतोय तो व्हिडिओ नक्की बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सध्यासाठी इथेच थांबूयात. पाहत रहा Paisapani.